4 एप्रिलला महायुतीच्या वतीने, महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, रासप, रिपाई व मित्र पक्षाच्या वतीने तुमच्या माझ्या हक्काच्या अर्चनाताई यांना उमेदवारी लोकसभेची जाहीर झाली. केशेगाव हा गट, हे गाव, हा परिसर हा ताईंसाठी काय नवीन नाहीये आणि तुमच्यासाठी पण ताई काय नवीन नाहीये. एका हक्काचं स्थान, एक हक्काची शक्ती म्हणून ताईंनी गेल्या 15 वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. आणि म्हणून या लोकसभा मतदारसंघामधील 6 पैकी 5 आमदार हे महायुतीचे आहेत. तानाजी सावंत साहेब, राणादादा, ज्ञानराज चौगुले साहेब, अभिमन्यू पवार साहेब, राजाभाऊ राऊत, बसवराज पाटील साहेब, रवी गायकवाड सर, या सगळ्या नेते मंडळींनी मिळून निर्णय घेतला की डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या घरामध्ये ही उमेदवारी मिळायला पाहिजे आणि एका कर्तबगार महिलेला ही उमेदवारी मिळायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. सगळ्या नेते मंडळींना विश्वासात घेऊन या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांनी याच्यावर शिक्कामोर्तब केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांनी होकार देत आपल्या ताईंना उमेदवारी मिळाली. आज आपला देश हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली चालू आहे. नरेंद्र मोदीजींनी गेले 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या देशाचा विकास केलेला आहे. आपल्या देशाला प्रगतीच्या पथावर नेण्यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेले आहेत. भारत देशाला जगातल्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प हा पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजींचा राहिलेला आहे. आणि म्हणून 2014 असेल, 2019 असेल, या दोन्ही टर्मला इथला लोकप्रतिनिधी असेल किंवा देशामध्ये आपण मोदीजींवर विश्वास ठेवला. अब की बार 400 पार हा नारा प्रत्येक नागरिक देशामध्ये देतो. आणि म्हणून आपल्याला आज निर्णय घ्यायचा आहे, हा देश हा नरेंद्र मोदींनी चालवावा का राहुल गांधींनी? आपल्याला कुठली विचारधारा घेऊन पुढे जायचंय हा निर्णय तुम्ही आणि मी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपल्या तालुक्याचे आमदार आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणादादा आहेत. राणादादांचा स्वभाव, त्यांचं कार्य, त्यांची लोकांसाठी असणारी पोटतिडकी ही आपल्या सर्वांना ठाऊक आहे. त्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कामं आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये गेले 2.5 वर्ष महायुतीच्या काळामध्ये तर चालूच आहेत. पण राणादादा एक असं नेतृत्व आहे जे प्रत्येक नागरिकाला आपलंसं वाटतं. या जिल्ह्यामधल्या 4.5 लाख शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देणारे आमदार म्हणजे आपले राणादादा. आणि आताच डोलारे आप्पा म्हणत होते, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी 2004-5 मध्ये आरक्षित केलेलं कृष्णेचं पाणी आज या सरकारच्या माध्यमातून त्या पाण्याला निधी मिळत त्याचं काम चालू आहे. जून, जुलै, ऑगस्टच्या आसपास रामदरा धरणापर्यंत ते 7 TMC पाणी येणार आहे आणि ते पाणी परत आपल्या शिवारापर्यंत पोहोचणार आहे. हे करण्यासाठी तुमचा आमदार, तुमचा खासदार हे तुमचे हक्काचे पाहिजे, जे काम करणारे आहेत असे पाहिजेत आणि ते सत्ताधारी पक्षाचे पाहिजेत. नरेंद्रभाई मोदींचं सरकार देशामध्ये येणार हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मग आपलं मत का वाया घालवायचं हा माझा आपल्याला सोपा प्रश्न आहे. आपला खासदार मोदीजींचा विचाराचा असला मग आपला विकास, आपल्या परिसराचा विकास राणादादांच्या माध्यमातून अतिशय ताकदीनं होऊ शकतो, हे मला अतिशय आवर्जून आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ, जे तालुका काय जिल्ह्यामध्येच दुष्काळाचा खूप मोठा सावट आहे. या दुष्काळाच्या सावटामध्ये पण मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त साखर कारखाने हे धाराशिव जिल्ह्यामध्ये, सर्वात जास्त ऊसाचं गाळप हे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये होतं. हे का होतं? पाणी तर नाहीये, पाऊस तर नसतो, पण आदरणीय डॉक्टर साहेबांनी जे पाणी साठवण्याचं आणि जलसिंचनाचं मोठं काम आपल्या जिल्ह्यामध्ये केलं म्हणून आपल्याला पाण्याची उपलब्धता आहे. आपल्याला समजा कृष्णेतलं पाणी, पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आणलं तर ते पाणी पुढे आपल्या शिवारामध्ये नेण्यासाठी सोय डॉक्टर साहेबांनी आधीच करून ठेवलेली आहे. आता आप्पा बोलले की उजनीच्या पाण्याची पाईपलाईन आपल्याला पुढेपर्यंत न्यायचं आहे आणि 100% आप्पा ते आपण करणारच आहोत, त्याच्यामध्ये कुठली पण शंका नाहीये. कारण काय, पाणी हे शिवारापर्यंत पोचल्याशिवाय त्या पाण्याला काहीच अर्थ नाहीये, हे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. पण हे करणारे कामं कोण आहेत?
आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राणादादा हे एकमेव असे नेते आहेत, महायुतीचे आमदार हे एकमेव असे नेते आहेत सगळे की जे आपल्या जिल्ह्यासाठी झटतायत, आपल्यासाठी काहीतरी चांगलं सकारात्मक करण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि म्हणून माझ्या केशेगावातील माझ्या मायबाप जनतेनं हे ठरवणं गरजेचं आहे की आपण मतदान विकासाला देणार आहोत का विनाशाला. समोरच्यांबद्दल मला बोलण्याची काही इच्छा नाहीये, पण मला माहित नाही की ह्या गावामध्ये इथल्या जो निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आहे लोकसभेला, त्यांनी आपल्या गावात किती निधी दिलेला आहे हे काय मला माहित नाही. आणि माझा एवढा सोपा प्रश्न आहे विरोधकांना की तुम्ही या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून केलेले 5 कामं फक्त लोकांना लेखी लिहून द्या. केंद्राची कुठली निधी तुम्ही आणलेली आहे ज्याच्यामुळे माझ्या केशेगाव गावकऱ्यांना, माझ्या या पूर्ण परिसराला काहीतरी चांगलं झालंय, विकास झालेला आहे. कुठलं पण काम करायचं नाही, फक्त बोंबलत बसायचं, ह्याच्यासाठी आपण कोणाला निवडून देत नाही. आपण लोकांना निवडून देतो कामासाठी, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडवून आणण्यासाठी आपण लोकांच्या पाठीशी उभा राहतो. मी आत्ताच आप्पांना आणि यांना विचारत होतो, माझ्या केशेगाव गावातील अंदाजे 200 ते 250 पेशंट हे मुंबईच्या तेरणा हॉस्पिटलला गेलेले, ज्यांना ह्याची सोय किंवा ह्याचं कार्य काय आहे ते मी अतिशय तुम्हाला सविस्तर सांगू इच्छितो. कारण काय, काही लोकांना त्याचं खूप पोटात दुखतं की राणादादांच्या माध्यमातून ही सेवा आपल्या लोकांसाठी उपलब्ध आहे. काका मामा, मी आवर्जून आपल्याला सांगतो, आपल्याला साधं खर्चटलं, आपलं ऑपरेशन 1 लाख रुपयाचं असू दे का 1 कोटी रुपयाचा असू दे, मल्हार पाटलाचा शब्द आहे की तुम्हाला 1 रुपये पण खर्च करण्याची गरज नाहीये. तुम्हाला गावापासून तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नेणे, हॉस्पिटलमध्ये आपली सेवा करण्याची पूर्ण संधी आमच्या 250 डॉक्टर आणि 550 नर्स आहेत. 800 खाट्याचं आता हॉस्पिटल आहे आपलं सर्वांचं. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला कुठला पण उपचार असेल, सर्व तज्ज्ञ डॉक्टर ही आपल्या सेवेसाठी आहेत. तुम्हाला 2 महिन्याचं पुढचे 2 महिन्याचे औषधं तुम्हाला देण्यात येतात आणि उपचार झाल्यानंतर परत तुम्हाला तुमच्या गावामध्ये घरापर्यंत पोहोचवण्याची सोय ही मल्हार पाटलानं केलेली आहे. आता मला हे सांगा, या राज्यातल्या कुठल्या लोकप्रतिनिधीला आपल्या लोकांबद्दल एवढं प्रेम असेल, एवढी नाळ कोणाबरोबर जुडलेली आहे जे लोकांसाठी एवढं आपल्यासाठी करू शकतात? ही काय सांगायची गोष्ट नाहीये, पण विरोधक ह्याचं खूप बाव करतात, विरोधक ह्याच्याबद्दल खूप चर्चा करतात. 1,00,563 रुग्णांवर शस्त्रक्रिया झालेली आहे. 1 लाख.
1 लाख रुग्णांवर शस्त्रक्रिया, तुम्ही समजू शकता की ते किती पुण्याचं कार्य करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, केशेगावनी माझ्या आईला पहिल्यांदा जिल्हा परिषदेचं सदस्य केलं. आप्पा मम्मा पहिल्यांदा जेव्हा ताई निवडून आल्या, विक्रमी मताधिक्यानं ताई केशेगावतून निवडून आल्या. तेर आणि केशेगाव हे दोन्ही आपल्या घरातले गाव आहेत. हे तुम्ही सर्व, हे आपण एक कुटुंब आहोत, हे हक्काचं गाव आहे. बार्शी असेल, औसा असेल, तुळजापूर असेल, उमरगा लोहारा, भूम परंडा, वाशी हे सगळ्या मतदारसंघातनं महायुतीला लीड मिळणार आहे. नरेंद्र मोदीजींना मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. आणि मी आज आवर्जून आपल्याला सांगतो, माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की माझा केशेगाव गाव आणि हे पूर्ण गट, हा परिसर हा कुठं मागे नाही राहावा. हे आपला गड आहे आणि इथं आपल्या ताई उभ्या आहेत. आज महायुतीच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या एका महिलेला उमेदवारी मिळालेली आहे. प्रत्येकाच्या घरात एक आई असते, बहीण असते, लहान मुलगी असते. आज पहिल्यांदा आई भवानीचा आशीर्वाद असणाऱ्या या जिल्ह्यामध्ये मातृशक्तीचा सन्मान झालेला आहे. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की ह्या आपल्या ताई आहेत, ताईंना आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावं आणि घड्याळाला मत म्हणजेच मोदीजींना मत हे दृढ वाक्य आपण लक्षात ठेवावं. आणि म्हणून आपला जास्त वेळ नाही घेत मी, आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला आपल्या परिसराच्या विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी आणि नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये एक संघटित ताकद या देशाला घडवण्यासाठी आपण 7 तारखेला घड्याळाचं बटन दाबून सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील, 1 नंबरवर घड्याळाचं बटन आहे, म्हणून खाली बघायची गरजच नाहीये. 1 नंबर दाबायचं, घड्याळ दाबायचं आणि नरेंद्र मोदीजी आणि ताईंना आपण मतरूपी आशीर्वाद द्यावं, हीच आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द संपवतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.